छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सुल परिसरातून 31 जुलै 2025 रोजी बेपत्ता झालेले छावा संघटनेचे शहर प्रमुख सचिन पुंडलिक औताडे वय 32 वर्ष यांची प्रेम प्रकरणातून गळा चिरून हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कॅनॉट भागातील त्यांच्या प्रेयसीने तिच्या मामे भावाच्या आणि एका मित्राच्या मदतीने सचिनचा खून करून मृतदेह पैठण येथील गोदावरी नदीत फेकला. हा मृतदेह 13 ऑगस्ट रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात असणाऱ्या मुंगी गावाजवळ नदीच्या काठावरती तरंगताना आढळून आला. मृतदेहाजवळील किंवा त्याच्यावरील टॅटूमुळे त्याची एक ओळख पटली आणि पोलिसांनी अवघ्या 4 दिवसांत 2 आरोपींना अटक केली. तिसरा आरोपी अद्यापपर्यंत फरार आहे. सचिन पुंडलिक औताडे हे छावा संघटनेचे शहर प्रमुख होते आणि त्यांचे भारती रवींद्र दुबे राहणार फ्लॅट नंबर 201 SS mobile शॉपीजवळ कॅनॉट प्लेस सिडको यांच्यासोबत गेल्या 4 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. दोघेही एकाच संघटनेत कार्यरत होते, जिथे भारती महिला प्रदेशाध्यक्ष होती असं देखील म्हटले जातं. दोघेही विवाहित असूनही भारतीने तिच्या पतीपासून फारकत घेतलेली होती. मात्र सचिन यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या नात्याला आणि लग्नाच्या प्रस्तावाला तीव्र असा विरोध केलेला होता, त्यांचा नकार होता. याच कारणावरून दोघांमध्ये सतत वाद होत असायचे. पोलीस तपासातून असंही समोर आले की सचिन यांनी भारतीवरती संशय घेतला आणि लग्नाला स्पष्ट नकार दिला, त्यामुळे तिने हा खून करण्याचा कट रचला. 31 जुलै 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता सचिन यांनी कोणालाही काही न सांगता दुचाकी घेऊन घराबाहेर पडले. त्याच दिवशी सचिन आणि भारती जालना येथे एका लग्न समारंभात सहभागी झालेले होते. तिथून परतल्यानंतर ते कॅनॉट भागातील भारतीच्या फ्लॅटवर गेले. तिथे दोघांनी मिळून मद्यप्राशन केलं आणि त्यानंतर रात्रीच्या वेळी त्यांच्यात पुन्हा वाद झाला. यावेळी भारतीने तिचा मामा दुर्गेश मदन तिवारी राहणार वडोद कानोबा तालुका खुलताबाद आणि मित्र अफरोज खान राहणार कटकट गेट यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि त्यानंतर या तिघांनी मिळून सचिनवरती हल्ला केला. दुर्गेशने चाकूने सचिनचा गळा चिरून त्याची हत्या केली. यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिघांनी देखील सचिनचा मृतदेह ताडपत्री आणि पिशवीत गुंडाळला आणि रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास पैठण येथील गोदावरी नदीच्या पुलावरून तो फेकला. 13 ऑगस्ट रोजी मुंगी गावातील शेतकरी सदाशिव राजेभोसले यांच्या शेताजवळ गोदावरी नदीच्या पात्रात हा मृतदेह तरंगताना आढळून आला.
मृतदेह खराब झाल्याने त्याची ओळख पटवणं कठीण होतं. मात्र मृताच्या उजव्या हातावर मराठीत सचिन आणि मानेच्या उजव्या बाजूला इंग्रजीत भक्ती असे टॅटू आढळून आलेले होते. त्यामुळे शेवगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद देखील झाली. हर्सुल पोलीस ठाण्यात सचिनच्या बेपत्ता झाल्याची तक्रार देखील दरम्यानच्या काळात नोंदवली गेलेली होती आणि त्यामुळे तपासादरम्यान हा मृतदेह सचिन औताडेचा असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर सचिन यांचा भाऊ राहुल पुंडलिक औताडे याने देखील दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी त्या तपासाला सुरुवात केली. राहुल यांना एका मित्राने माहिती दिली की 31 जुलै रोजी सचिन आणि भारती एकत्र होते. पोलिसांनी कॅनॉट भागातील CCTV footage देखील तपासले, जे आता रात्री 1:30 वाजता तिघेही मृतदेह एका पिशवीत घेऊन जाताना पोलिसांना आढळून आले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पोलिसांनी देखील भारतीचा शोध सुरू केला. त्यांना भारतीवरती आता संशय आलेला होता. त्यानंतर तिने आपला मोबाईल देखील बंद ठेवला होता, परंतु एका मैत्रिणीला केलेल्या फोन कॉलमुळे ती साखरखेडा येथील एका शेतात असल्याचं देखील समजलं. अहिल्यानगर पोलिसांनी तिथून भारती आणि तिचा मामा दुर्गेश तिवारी यांना देखील ताब्यात घेतलं. तिसरा आरोपी म्हणजे अफरोज खान अद्याप देखील फरार आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी देखील विशेष पथकं नेमलेली आहेत. पोलीस तपासातून समोर आलंय की सचिन आणि भारती यांचे गेल्या 4 वर्षांपासून प्रेमसंबंध होते आणि हे दोघे देखील छावा या संघटनेत सक्रिय कार्यकर्ते, पदाधिकारी देखील होते, जिथे सचिन शहर प्रमुख आणि भारती महिला प्रदेशाध्यक्ष देखील होत्या. भारतीने आपल्या पतीपासून फारकत घेतलेली होती आणि ती सचिनकडून लग्नाचा किंवा सचिनला आपल्या त्या दोघांच्या लग्नाचा तगादा लावत होती. मात्र सचिन विवाहित असल्याने आणि त्याच्या कुटुंबियांचा या लग्नाला किंवा त्यांच्या प्रेमसंबंधाला विरोध असल्याने त्यांनी देखील या लग्नाला नकार दिला, या नातेसंबंधाला नकार दिला होता. याशिवाय सचिन भारतीवरती संशय घ्यायचा, ज्यामुळे त्यांच्यात सतत वाद देखील होत असायचे. या वादातूनच भारतीने आपला मामा दुर्गेश आणि मित्र अफरोज यांच्या मदतीने सचिनच्या हत्येचा कट रचला. त्यानंतर सचिन औताडेच्या हत्येने छत्रपती संभाजीनगरात एकच खळबळ उडाली आणि एक विविध प्रकारच्या चर्चा देखील झडू लागलेल्या होत्या. छावा संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. काही कार्यकर्त्यांनी याला राजकीय कटाचा भाग असल्याचं देखील म्हटलंय, तसा आरोप देखील होतो आहे. तर काहींनी याला वैयक्तिक वादाचा परिणाम देखील म्हटलंय आणि त्यांचे प्रेमसंबंध असल्यामुळे हा वैयक्तिक वाद झाला आणि त्यानंतर संशय आणि नात्याला विरोध यामुळे ही हत्या घडून आली असं देखील म्हटलं जात आहे. स्थानिक पोलिसांनी सर्वांना शांतता राखण्याचं आवाहन देखील दरम्यानच्या कालावधीत केलेलं होतं आणि या प्रकरणानं शहरातील सामाजिक वातावरण देखील तणावपूर्ण झालेलं आहे आणि येत्या काळात याचा राजकीय परिणाम किंवा सामाजिक परिणाम देखील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि तशी चर्चा आहे असं देखील म्हटलं जात आहे. तर सचिन औताडे यांच्या हत्येच्या या प्रकरणाने छत्रपती संभाजीनगरात एकच चर्चा सुरू आहे. तर मृतदेहावरील टॅटूमुळे पोलिसांना तपासात यश मिळालं असलं तरी देखील फरार आरोपी अफरोज खानचा शोध अद्यापही पोलीस घेत आहेत, ती पथकं घेत आहेत. या हत्येमागील पूर्ण सत्य उघड होणे अद्यापही बाकी आहे. अहिल्यानगर पोलिसांचा तपास सुरू असून या प्रकरणाचे पडसाद शहराच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काही काळ कायम राहण्याची देखील शक्यता आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.